नमस्कार मित्रांनो, e-Shram card धारकांसाठी प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत नोंदणी केल्यानंतर श्रमिकांना 3000 रुपये प्रति महिना पेन्शन स्वरूपात दिला जाणार आहे. त्यासाठी सुरुवातीला श्रमिकांना, जे कोणी असंघटित कामगार आहेत त्यांना सुरुवातीला कॉन्ट्रीब्युशन या योजनेमध्ये नोंदणी करून सुरुवातीला प्रति महिना विशिष्ट रक्कम कोणती लागतात, अर्ज कोण करू शकतो, पात्रता इत्यादी प्रकारची A to Z माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. तसेच आपला व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल आहे ते सुद्धा जॉईन करा. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना ही असंघटित कामगारांच्या वृद्धत्व संरक्षण आणि सामाजिक सुरक्षिततेसाठी असलेली सरकारी योजना आहे. यासाठी पात्रता पाहू शकता. असंघटित कामगारांसाठी म्हणजेच अनरजिस्टर्ड वर्कर, प्रवेशाचे वय 18 ते 40, 15,000 रुपये मिनिमम इन्कम असलं पाहिजे. वैशिष्ट्य जर पाहिले तर खात्रीशीर पेन्शन रुपये 3000 रुपये महिना, ऐच्छिक आणि अंशदायी पेन्शन योजना, भारत सरकारकडून जुळणारे योगदान म्हणजेच जेवढे रक्कम आपण भरणार आहेत श्रमिक तेवढीच रक्कम गव्हर्नमेंटसुद्धा त्यामध्ये टाकणार आहेत. अशा पद्धतीचे हे वैशिष्ट्य आणि पात्रता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तसेच व्यापाऱ्यांसाठी राष्ट्रीय पेन्शन योजना आहे. जे कोणी छोटे व्यावसायिक असतील, व्यापारी असतील त्यांच्यासाठी राष्ट्रीय पेन्शन योजना ही एक सरकारी योजना आहे, जी दुकानदार, किरकोळ व्यापारी आणि स्वयंरोजगार असलेल्या व्यक्तींच्या वृद्धावस्थेतील संरक्षण आणि सामाजिक सुरक्षिततेसाठी आहे. यासाठी सुद्धा पात्रता पाहू शकता. किरकोळ मालक आणि स्वयंरोजगार दुकान मालक यासाठी करू शकतो. वय पाहू शकता 18 ते 40 आणि 1 कोटीपेक्षा कमी त्यांची जी काही वार्षिक उलाढाल असणं गरजेचं आहे. यामध्ये वैशिष्ट्यसुद्धा तेच आहे सेम जवळपास. त्यानंतर यासाठी नोंदणी करण्यासाठी तुम्हाला एकतर स्वतः करू शकता किंवा जवळच्या आपले सरकार सेवा केंद्र किंवा CSC सेंटरवरती जाऊन तुम्ही या दोन प्रकारे तुम्ही यामध्ये नोंदणी करू शकता. आता त्या अगोदर तुमच्याकडे माहिती असणं गरजेचं आहे, तुम्हाला किती रुपये भरावे लागणार आहे. जर तुमचं वय वर्ष 18व्या वर्षी तुम्ही यामध्ये फॉर्म भरत असाल तर तुम्हाला या ठिकाणी 55 रुपये प्रति महिना तुमच्या अकाउंटमधून डेबिट केल्या जाईल आणि 55 रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटसुद्धा त्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन देणार आहे. एकूण जर पाहिलं तर 110 रुपये दोन्ही याची टोटल मिळून तुमचे 110 रुपये प्रति महिना गव्हर्नमेंटकडे जमा होणार आहे. 19व्या वर्षी जर केलं तर याची रक्कम 55वरून वाढून 58 रुपये होईल. अशा पद्धतीने 20, 21, 22, 23, 24, 25 अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी वयानुसार चार्ट या ठिकाणी कॉन्ट्रीब्युशनचं पाहू शकता. 30व्या वर्षी जर केलं तर 105 रुपये, 31व्या वर्षी केलं तर 110 रुपये तुम्हाला तुमच्या अकाउंटमधून डेबिट होणार आहे किंवा तुम्हाला कॉन्ट्रीब्युशन करावं लागेल. प्रति महिना हे तुम्हाला रक्कम भरायची आहे. यामधून तुम्हाला केव्हाही तुम्ही एक्झिट होऊ शकता. या योजनेमधून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर बाहेरसुद्धा पडू शकता. 40व्या वर्षी सहभागी झाले तर 200 रुपये तुम्हाला जे काही महिना आहे ते भरावा लागणार आहे.
अशा पद्धतीचा मित्रांनो एकंदरीत हा चार्ट होता. आता या अगोदर तुम्हाला आता प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेची सविस्तर माहिती पाहायची असेल तर इथे पाहू शकता. या ठिकाणी जी जी काही सरकारी योजना आहे जे की असंघटित कामगारांच्या वृद्धत्व संरक्षण आणि सामाजिक सुरक्षेसाठी आणण्यात आलेली आहे. असंघटित कामगार हे मुख्यतः आता या ठिकाणी असंघटित कामगार कोण आहेत, जसे की घरातील कामगार, रस्त्यावरील विक्रेते, मध्यान्ह भोजन कामगार, हेडलोडर, वीटभट्टी कामगार, नंतर चिंध्या वेचणारे घरगुती कामगार, धोबी, रिक्षाचालक, भूमिहीन मजूर, स्वतःचे खाते कामगार असे काम करतात, शेती कामगार, बांधकाम कामगार, विडी कामगार, हातमाग कामगार, कापडे जे काही चामडे विणणारे असेल, दृकश्राव्य कामगार आणि तत्सम इतर व्यवसायातील कामगार. देशात असे सुमारे 42 कोटी असंघटित कामगार आहेत. तर यांच्यासाठी ही योजना आहे. योजनेच्या मॅच्युरिटीवर व्यक्तीला मासिक 3000 रुपये पेन्शनची रक्कम पेन्शनधारकांना त्यांच्या अधिक गरजा पूर्ण करण्यास मदत करते. ही योजना असंघटित क्षेत्रातील कामगारांना श्रद्धांजली आहे. या ठिकाणी जे देशाच्या सकल देशांतर्गत उत्पादनात GDPमध्ये 50% योगदान देतात. 18 ते 40 वयोगटातील अर्जदारांना वयाचे 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत 55 ते 200 रुपये दरम्यान मासिक योगदान द्यावे लागेल. जे की आत्ता आपण चार्ट पाहिला. अर्जदारांचे वय 60 वर्षाचे झाल्यानंतर तो पेन्शनच्या रकमेवर दावा करू शकतो. प्रत्येक महिन्याला एक निश्चित पेन्शन रक्कम संबंधित व्यक्तीच्या पेन्शन खात्यात जमा केली जाते. यासाठी पात्रता असंघटित कामगारांसाठी म्हणजेच अनरजिस्टर्ड वर्कर, प्रवेशाचे वय 18 ते 40, मासिक उत्पन्न 15,000 रुपये किंवा त्यापेक्षा कमी असले पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी कोणते यासाठी अपात्र आहेत, तर जे कोणी EPFO किंवा NPS किंवा सदस्य आहेत किंवा इन्कम टॅक्स रिटर्न भरणारे आहेत आणि ज्यांच्याकडे जे काही डॉक्युमेंट आहे ते आधार कार्ड आणि एक नॅशनलाइज बँकेचं पासबुक असणं गरजेचं आहे. तर एवढ्या पद्धतीची ही प्राथमिक माहिती होती या योजनेसंदर्भात. आता नोंदणी कशा पद्धतीने केली जाते ते पाहूया. स्वतः करत असाल तर तुम्हाला सेल्फ एनरोलमेंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जर जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रावर जायचं असेल तर तुम्हाला तर ते दुसरं ऑप्शन त्यांच्यासाठी आहे. तर आता इथे आपण पाहूया बेसिक कशा पद्धतीने Registration केलं जाते. तुम्हाला सर्वप्रथम या वेबसाईटवरती आल्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला 3 पर्याय दिसतील. यामध्ये तुम्हाला स्वतः करायची असेल तर सेल्फ एनरोलमेंट, दुसरा आहे CSC वेलनसाठी. तर आपण पहिल्या ऑप्शनचा वापर करून पाहूया. पहिल्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला 10 अंकी मोबाईल नंबर टाकायचा आहे, नंतर सबमिट करायचं आहे. एक OTP येईल, OTP टाकून प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही आपले सरकार सेवा केंद्र किंवा CSCवरून करत असाल तर तुम्हाला CSC log in इथे ID password टाकून लॉग इन करणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा ऑप्शन ॲडमिन लॉग इनचा आहे. तर ॲडमिन लॉग इन आपल्यासाठी ऑप्शन अवेलेबल नाही आहे. तर आता लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा डॅशबोर्ड या ठिकाणी दिसणार आहे. त्यापैकी तुम्हाला सर्व्हिसेस या सेक्शनमध्ये यायचं आहे. सर्व्हिसेसमध्ये आल्यानंतर विविध प्रकारचे तुम्हाला इथे पर्याय दिसणार आहे. यामध्ये तुम्हाला पहिल्या नंबरचा जे काही पर्याय आहे एनरोलमेंट नावाचा, या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. तर बाकी इतरही पर्याय तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पुढे तुम्हाला 3 पर्याय दिसतील. पहिली आहे श्रमिकांसाठी योजना, दुसरी आहे की शेतकऱ्यांसाठी आणि तिसरी आहे व्यापारी किंवा दुकानदारासाठी. तर आपल्याला पहिल्या योजनेवरती क्लिक करायचं आहे श्रमिकांसाठी. त्यानंतर तुम्ही e-Shram card काढलं असेल किंवा ई श्रममध्ये रजिस्टर असाल तर येस करू शकता. येस केल्यानंतर तुमची काही बेसिक डिटेल आहे तुम्हाला टाकून इथे तुम्ही डिटेल व्हेरीफाय करू शकता. पर्सनल डिटेल किंवा UAN number किंवा Aadhaar number, date of birth इत्यादी माहिती टाकून तुम्ही जे काही तुमची डिटेल आहे ते व्हेरीफाय करू शकता. जर तुमच्याकडे e-Shram card नसेल तरीसुद्धा तुम्ही न्यू Registration इथे करू शकता.
तर बेसिक डिटेल इथे टाकून जे काही व्हेरिफिकेशन आहे तुम्हाला करता येते. जर तुमच्याकडे e shram card नसेल तर तुम्ही स्वतः बाय मॅन्युअली डिटेल टाकूनसुद्धा इथे प्रोसीड करू शकता. व्हेरिफिकेशन करण्यासाठी तुम्ही OTP किंवा फिंगरप्रिंटच्या माध्यमातून इथे व्हेरिफिकेशन करू शकता. OTPवरती क्लिक केलं तर OTP येईल आणि OTP टाकून तुम्हाला व्हेरिफिकेशन करायचं आहे. फिंगरप्रिंटने केलं तर बायोमॅट्रिक तुम्हाला कॅप्चर करावं लागेल. अशा पद्धतीने तुमचे जे काही व्हेरिफिकेशन आहे ते किंवा KYC आहे ते कंप्लीट करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे ते कशा पद्धतीने देणार आहात ते डिटेलसुद्धा तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. खाली बेसिक डिटेल टाकल्यानंतर कॉन्ट्रीब्युशन फ्रिक्वेन्सी यामध्ये मंथली आहे, क्वार्टरली आहे, तर इथे मंथली सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जे काही तुमच्या बँकेचे डिटेल आणि नॉमिनी डिटेल टाकायचे आहे. जसं की IFSC code टाकल्यानंतर व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या बँकेचं नाव आणि ब्रँचचं नाव ऑटोमॅटिक येईल. यामध्ये तुम्हाला account holder name, account type आणि जे काही अकाउंट नंबर री-एंटर करायचा आहे आणि नंतर नॉमिनी डिटेल टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक फॉर्म डाउनलोड करण्यासाठी येईल, तो फॉर्म डाउनलोडवरती क्लिक करून डाउनलोड करायचे, त्याची प्रिंटआउट काढायची आहे. त्या फॉर्मचे प्रिंटआउट काढल्यानंतर तो वाचून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती एक सिग्नेचर करायची आहे. सिग्नेचर केल्यानंतर परत तो फॉर्म तुम्हाला स्कॅन करून जे काही फॉर्म अपलोड आहे त्या अपलोडवरती तुम्हाला क्लिक करून तो फॉर्म जे आहे ते तुम्ही आत्ता काढला होता ते फॉर्म तुम्हाला अपलोड करायचा आहे आणि अपलोड केल्यानंतर तुम्हाला सेव्हवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमची जी काही डिटेल आहे ती सेव्ह होऊन जाईल. सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला आता जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे ते द्यायचं आहे. पहिलं कॉन्ट्रीब्युशन तुम्हाला जे काही ऑनलाईन आहे ते भरायचं आहे स्वतः. यासाठी तुम्हाला पेमेंट गेटवे ओपन होईल. पे नाववरती क्लिक करायचं आहे आणि जे काही पेमेंट गेटवे आहे ते ओपन होईल. पेमेंट गेटवेच्या माध्यमातून तुम्हाला जे काही पेमेंट्स आहे ते डेबिट कार्ड UPIच्या माध्यमातून करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक कार्ड दिसेल, ते कार्ड तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे, पेन्शनचं कार्ड जे आहे. सेम अशाच पद्धतीने इतर जे काही दोन योजना आहेत, शेतकरी पेन्शन योजना किंवा आपण ज्याला किसान पेन्शन योजना म्हणतो आणि दुसरी आहे व्यापारी पेन्शन योजना, त्यासाठी सेम अशाच पद्धतीने तुम्ही त्यामध्ये नोंदणी करून जे काही पेन्शनचा लाभ आहे ते घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत तुम्हाला नोंदणी करायची आहे. त्यानंतर बाकीचे जे काही तुमचे कॉन्ट्रीब्युशन आहे ते ऑटोमॅटिक तुमच्या बँकेच्यामधून डेबिट होतील. 60 वर्षापर्यंत तुम्हाला एक्झिट व्हायचं असेल योजनेमधून तर एक्झिटसुद्धा होऊ शकता आणि जेव्हा तुम्ही 60 वर्षाचे व्हाल त्यानंतर तुम्हाला जी काही पेन्शन आहे ते दिली जाणार आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही माहिती होती. धन्यवाद.